Ayo, kita ordinary siap mis다가 terminar cajelim Saat ini kita ingin beguni Saat ini kita ingin gehört saatt Bee wah Baiklah, little ones buka ini Bukay,ي vier vé yo Nih gearbox

<वारी> जवळपास एक चोवीसशे त्रेप्तवे कोटी केलेला आहे आणि पुढच्या वर्षासाठीचा तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटी जमा या एवढा बजेट आपण अंदाजपत्रके आज केलेला आहे यामध्ये आपण भर देत असताना जे सोशल सेक्टर्स आहेत शिक्षण आहे महिला विकास आहे सामाजिक विकास आहे यावर भर दिलेला आहे आणि एक जे खूप वर्षापासून लोकांची डिमांड होती की आपल्याकडे वसाहत वाढते आहे पण आपल्याकडे जे उद्यान आणि ओपन स्पेसेस ते चांगले नाही आहे त्यासाठी त्यावर चांगलं काम करून त्यांना वाढवण्याच्या दृष्टीने आणि सशक्तीकरण करण्याच्या दृष्टीने आपण या बजेटमध्ये समाविष्ट केलेला के तेन आहे महिलांचा विशेष गरजा पाहता त्यांचं सक्षमीकरण म्हणजे त्यांना त्यांचे पायावर उभं करता कसं करता येऊ शकतं आणि सोबतच जे आपल्या शाळेमध्ये शिकणारे मुली आहेत त्यांचे जे विविध ॲक्टिव्हिटीज आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांचं शैक्षणिक गुणवत्तामध्ये कसं वाढ करता येऊ शकता यासाठी आपण बऱ्याचशा गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत आरोग्य विभागामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने जे आपले हॉस्पिटल्स आणि सेटअप आहे तिकडे आपण फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रेंथनिंगसाठी स्टेप्स घेतलेले आहेत आणि सोबतच नव्याने तिकडे काही जे आपले डॉक्टर्स आणि स्टाफ नर्सची कमतरता आहे त्यासाठी आपण आउटसोर्सिंगच्या पद्धतीने सध्या ते भरण्याचा विचार करतो सोबतच आपण आपल्या इकडे कॅन्सर हॉस्पिटल आणि गृह याचा एक टेंडर केलेला होता आणि त्याचं फायनलायझेशन आपल्या एम सी सी आधी होईल तो एक अफोर्डेबल रेटमध्ये उपचार घेण्यासाठी चा एक आपल्याकडे नियोजन आहे एक आपल्याला मिनिटीमधनं विकसकास करणं एक इमारत आपल्या ताब्यामध्ये आलेली आहे तिकडे उल्हासनगरमध्ये जो रिसेंटली एक मेडिकल फॅसिलिटी सुरू करण्यात आलेली आहे ज्योतिबा फुले स्कीम अंतर्गत आणि प्रधानमंत्री जन आरोग्य स्कीम अंतर्गत तशा पद्धतीचा एक अफोर्डेबल मेडिकल फेसिलिटी आपण आपल्या ठिकाणीसुद्धा सुरू करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि आजारसहित्या संपेपर्यंत बहुतेक आपण त्याचं संपेनंतर आपण त्याचा टेंडर फ्रूट करू महापालिकेची ज्या शाळा आहे आपले पटसंख्या वाढवण्यासाठी आत्ता एकदम महत्त्वाचा काळ आहे आजच बजेटचा पूर्वी आम्ही आपले मुलांचं आपले शाळेमधले मुलांचं शैक्षणिक उत्सव होतात तिकडे जाऊन आले एक खूप चांगला उपक्रम आहे आणि मला वाटते की जसं आपल्या शाळा आणि प्रायव्हेट शाळा यामध्ये दोन तीन गोष्टीमध्ये जे फरक आहे एक आहे की मे बी इंग्लिश चे आपल्याकडे इंग्लिश uh, मिडियमचे काही uh, आपण वर्ग भरवायला पाहिजे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आणि मुलांचं कॉन्फिडन्स वाढवण्याच्या दृष्टीने आपण काही गोष्टी uh, करायला पाहिजे तिकडे आणि ओव्हरऑल आपले मुलं जास्तीत जास्त सक्सेसफुल कसे होतील प्रोफेशनल कोर्सेस कसे क जात कडे कसं जातील स्पर्धा परीक्षाकडे कसे जातील या अनुषंगाने आपण तीनही टप्प्याचं नियोजन शाळांसाठी केलेलं आहे आणि निश्चितपणे पुढच्या एक वर्षामध्ये आपली जी शाळामध्ये मुलं शिकतात त्यांची पटसंख्या तसेच त्यांची जी गुणवत्ता मदे करने ने आपन करना रहोत। आ, आ, आहे त्याच्यामध्ये वाढ करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत बरेच माझा एक ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट पुढच्या वर्षाचा जो संकल्प आहे तो मैदान खेळण्याचे जे आपले स्टेडियम आहेत आणि उद्यान याच्यावर दिलेला भर होता त्याच्यामध्ये आणि आपण खूप मोठ्या संख्याने याच्यावर जो आपण खर्च करतो तोही यावर्षी वाढवतो लेला आहे आणि निश्चितपणे मला वाटते आपले जे खेळाडू आहेत पुढच्या एक वर्षामध्ये जे आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर विकसित होणार आहे यातून त्यांना एक चांगला वाटेल